नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण पाहत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. आज बऱ्याच दिवसानंतर मी राजकीय विषयावरची माझी वात्रटिका, माझं काव्य तुम्हाला ऐकविणार आहे. गेल्या आठवड्यामध्ये जवळजवळ 5-6 दिवस मी चित्रकाव्य तुम्हाला ऐकविले, त्याच्यामुळं माझी अशी समोरासमोर भेट झाली नाही, ते मोबाईलच्या स्क्रीनवर चित्र दिसायचं. आज एका राजकीय विषयावरची माझी वात्रटिका मी आपणास ऐकविणार आहे आणि तो विषय म्हणजे सध्या येणारी आगामी विधानसभेची निवडणूक. कुणी म्हणतंय आता 4-5 तारखेपर्यंत आचारसंहिता लागणार आहे, निवडणुकाच्या तारखा डिक्लेअर होणार आहेत आणि त्या अनुषंगानं महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये जागा वाटपाचं गुऱ्हाळ चालू झालेलं आहे आणि नेमका तोच विषय मी घेतलेला आहे की आता महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो, दोन्हीकडेही आलबेल नाही, दोन्हीकडेही जुंपलेली आहे, मतभेद टोकाला गेलेली आहेत. परंतु वरून मात्र असं पांघरून घालणं चालू आहे सगळ्यांचं, अगदी जॅकेट घालू घालू आणि कॅमेऱ्यासमोर येऊन आत्मविश्वासानं छाती ठोकपणानं सांगू लागलेत की आमच्यामध्ये तसं काही नाही, मतभेद अजिबात नाहीत. आणि तुम्हाला मी सांगतो की ज्यावेळेस असं सांगितलं जातं त्यावेळेस काहीतरी असतं, हे मात्र नक्की. आपण एखाद्याला सहज विचारावं, का हो आज जरा तुम्ही टेन्शनमध्ये दिसायले खूप, काही टेन्शन आहे का? छे छे, तसलं काही टेन्शन नाही. असं ज्यावेळेस तो म्हणतो त्यावेळेस नक्की तो काहीतरी टेन्शनमध्ये असतो, आहे का नाही? किंवा एखाद्याला घरी आल्यानंतर आपण म्हणतो की चहा घेऊन जा, चहा टाकू, नाही नाही आत्ताच घेऊन आलो चहा, घेतलेलाच नसतो आणि त्याला चहा घ्यायचा असतो, परंतु तो सत्य लपवीत असतो. आणि नेमकं हेच महायुतीमध्ये आणि महाआघाडीमध्ये सध्या चालू आहे. प्रत्येकजण म्हणतंय की छे छे आमच्यात अजिबात मतभेद नाही, आमचं अगदी खेळीमेळीनं चालू आहे. सांगायची काय गरज आहे, हे तीनदा तीनदा म्हणायची काय गरज आहे? आणि हे ज्यावेळेस म्हटल्या जातं त्यावेळेस काहीतरी चाललेलं असतं. आणि तोच विषय मी नेमका घेतलेला आहे की सध्या जागा वाटप चालू आहे. चालू या शब्दाचे दोन अर्थ निघतात, चालू म्हणजे सुरू आणि चालू म्हणजे चालाक, चाणाक्ष, बरोबर आहे की नाही? तर आता तुम्हाला जिथं जो अर्थ वापरायचा तो वापरा. मी वात्रटिका माझी सुरू करतो तुम्हाला ऐकवायला. शीर्षक आहे जागा वाटप चालू आहे. आमदारांच्या जागा वाटपाचं काम चालू आहे, तिकीट देणे चालू आहे.
आमच्यात मतभेद नाहीत हे सांगणं जॅकेट घालू घालू आहे. आमच्यात मतभेद नाही हे सांगणं जॅकेट घालू घालू आहे, कुणी असो. आणि आघाडी आणि युतीतलं सध्या जागा वाटप चालू आहे. आघाडी आणि युतीतलं सध्या जागा वाटप चालू आहे. कोणा वेळेस कोणाला धोका बसेल काही सांगता येईना. प्रत्येक बैठकीत काही ना काही नवीन नवीन घडत आहे. प्रत्येक बैठकीत काही ना काही नवीन नवीन घडत आहे आणि आघाडीत आणि युतीत सुद्धा मिठाचा खडा पडत आहे. शांत झालेलं वातावरण पुन्हा आंदोलनाने ढवळून निघालंय. पाहिलं आपण काल रस्ता रोको वगैरे भानगडी. शांत झालेला महाराष्ट्र पुन्हा आंदोलनानं ढवळून निघालंय. शांत झालेलं वातावरण पुन्हा आंदोलनानं ढवळून निघालंय आणि पुरोगामी महाराष्ट्राचं अंतर्मन जातीवादानं खवळून निघालंय. पुरोगामी महाराष्ट्राचं अंतर्मन जातीवादानं खवळून निघालंय. निवडणुका होईपर्यंत महाराष्ट्र नुसता धुपत राहायला पाहिजे. हे काही काहीचे तत्वच तसे असते. हे शांतता काही काहीला जमतच नाही. बेचैनी असली पाहिजे हमेशा. आणि म्हणून किमान निवडणुका होईपर्यंत तरी महाराष्ट्र नुसता धुपत राहिला पाहिजे आणि निरपराध असूनही एखादा नेता डोळ्यात खुपत राहिला पाहिजे. बघा, पटतंय का तुम्हाला ते? निवडणुका होईपर्यंत तरी महाराष्ट्र नुसता धुपत राहिला पाहिजे आणि एखाद्या नेत्यावर आरोप नसू द्या, भ्रष्टाचाराचे असोत की कोणते असो, तो निष्पाप आहे, निरपराध आहे एखादा नेता, पण तो डोळ्यात खुपत राहिला पाहिजे. हे तत्व आहे आमचं. निवडणुका होईपर्यंत महाराष्ट्र नुसता धुपत राहिला पाहिजे आणि निरपराध असूनही एखादा नेता डोळ्यात खुपत राहिला पाहिजे. एकदा विजलेलं डबल पेटवायला खूप उशीर लागत असतो. विजवून टाकल्यानंतर पुन्हा पेटायला ते ओले झालेलं शक्य नसतं. त्याच्यामुळं विजूच द्यायचं नाही, मग पेटलेलंच राहणार का नाही? विजवायचं कशाला? त्याच्यामुळं एकदा विजलेलं डबल पेटवायला खूप उशीर लागत असतो आणि म्हणूनच त्याला पेटतं ठेवायला अनुभवी नेता जागत असतो. बघा, पटतंय का तुम्हाला? बघा, एकदा विजलेलं डबल पेटवायला खूप उशीर लागत असतो आणि म्हणूनच त्याला पेटलेलं ठेवायला अनुभवी नेता जागत असतो. अशा पेटलेल्या वातावरणातच जागा वाटप करावं लागतं. विजल्यावर काय वाटप करून उपयोग आहे मग? अशा पेटलेल्या वातावरणातच जागा वाटप करावं लागतं आणि म्हणूनच एखादं आंदोलन पुन्हा बळच उचलून धरावं लागतं. बघा, अशा पेटलेल्या वातावरणातच जागा वाटप करावं लागतं आणि म्हणूनच एखादं आंदोलन पुन्हा बळच उचलून धरावं लागतं.
माझ्या या वात्रटिकेचा श्लेष अलंकार अर्थ आपल्याला नक्कीच समजला असेल. आपल्याला ही वात्रटिका आवडली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन राजकीय किंवा सामाजिक कुठलाही विषय घेऊन मी आपल्यासमोर वात्रटिका किंवा कविता सादर करील. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.